नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्रो माय फार्ममध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या कापूस उत्पादकांच्या मनात एकच प्रश्न आहे की वर्षाची सुरुवात तर इतकी चांगली झाली, पण मग अचानक कापसाच्या भावांना ब्रेक का लागला? तर आज आपण याच कोड्याचं उत्तर शोधणार आहोत. पण त्याआधी जर आपण पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा, म्हणजे शेतीबद्दलची अशी महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत वेळेवर पोचत राहील.
तर हाच तो महत्त्वाचा सवाल आहे ज्याने आपल्या सगळ्यांनाच विचारात पाडलंय. चला तर मग या बाजाराच्या कोड्याची एक एक गाठ सोडवायला सुरुवात करूया. चला, सगळ्यात आधी हे समजून घेऊ की हे सगळं घडलं तरी कसं? बाजारात नेमकं असं काय झालं की जी तेजीची गाडी सुसाट सुटली होती ती अचानक थांबली?
हे बघा, जानेवारी महिन्याची सुरुवात काय जबरदस्त झाली होती नाही का? पहिल्या 2 आठवड्यातच भावामध्ये 500 ते 800 रुपयांची चांगली सुधारणा दिसली. सगळ्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. 12-13 जानेवारीच्या आसपास तर भावाने एक नवीन उच्चांकच गाठला. पण मग 15 जानेवारीनंतर अचानक सगळं शांत झालं. भाव एका जागी अक्षरशः खिळून राहिले आणि वाढ पूर्णपणे थांबली.
आणि आजची परिस्थिती हीच आहे. बहुतेक बाजारपेठांमध्ये कापसाचा भाव क्विंटल मागे 7,800 ते 8,200 रुपयांवर येऊन थांबला आहे. याच्यापुढे बाजार काही सरकायला तयारच नाही.
मग प्रश्न येतो की या तेजीला ब्रेक लावला तरी कोणी? तर यामागचं जे सगळ्यात मोठं आणि मुख्य कारण आहे ना, ते म्हणजे भारतीय कापूस महामंडळ म्हणजेच CCI. त्यांची बाजारातली एंट्री हाच या खेळातला सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट ठरला आहे.
आणि बाजारात त्यांचा प्रभाव किती मोठा आहे हे फक्त एका आकड्यावरून तुमच्या लक्षात येईल. 82 लाख. हो, बरोबर ऐकलं. 19 जानेवारीपर्यंत CCIने तब्बल 82 लाख कापसाच्या गाठी खरेदी केल्या होत्या. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर खरेदी झाल्यावर बाजारात उलथापालथ तर होणारच.
आता काही जणांना वाटेल की हे CCI म्हणजे नेमकं काय? तर सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक सरकारी संस्था आहे. तिचं काम दुहेरी आहे. एका बाजूला ती शेतकऱ्यांकडून हमीभावाने कापूस घेते आणि दुसऱ्या बाजूला तोच कापूस सुतगिरण्यांना विकते. म्हणजे बघा, खरेदीदारही तेच आणि विक्रेतेही तेच.
आता इथेच या सगळ्या कोड्याचं उत्तर दडलंय. जरा लक्ष देऊन बघा. जेव्हा CCI आपला कापूस विकत नव्हतं तेव्हा काय होतं? बाजारात कापूस कमी होता, त्यामुळे गिरण्यांची मागणी जास्त होती आणि साहजिकच भाव वर जात होते. पण मग 15 जानेवारीला CCIने विक्री सुरू केली आणि सगळं चित्रच पालटलं. गिरण्यांना थेट CCIकडून कापूस मिळू लागला, बाजारातला पुरवठा वाढला, मागणीचा दबाव कमी झाला आणि परिणामी शेतकऱ्यांच्या कापसाचे भाव जिथे होते तिथेच स्थिर झाले. सगळा खेळ पुरवठा आणि मागणीचा आहे.
पण थांबा, कहाणी फक्त CCIवरच संपत नाही. यात आणखी काही सहकारी कलाकारसुद्धा आहेत, म्हणजे काही धोरणात्मक आणि जागतिक कारणं ज्यांनी या परिस्थितीला हातभार लावला आहे. चला, तेही पटकन पाहून घेऊया.
यात तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला, CCIने स्वतःच्या कापसाचा जो विक्रीचा दर ठेवलाय, म्हणजे 55,000 ते 57,000 रुपये प्रति खंडी, तो बाजाराच्या दराशी अगदी मिळता जुळता आहे. यामुळे काय झालं की भावांना एक प्रकारे वरची मर्यादाच आली. दुसरा मुद्दा म्हणजे सरकारने 31 डिसेंबरनंतर शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ दिली नाही,
या निर्णयामुळे सुरुवातीला भाव वाढायला चांगलीच मदत झाली होती. आणि तिसरं कारण म्हणजे जागतिक पातळीवर ब्राझीलमध्ये उत्पादन कमी आहे आणि चीनकडून मागणी जोरदार आहे, त्यामुळे एकूणच वातावरण तेजीला पोषक होतं.
आणि हाच मुद्दा सगळ्यात कळीचा आहे हे लक्षात घ्या. CCIने आपला विक्रीचा दर बदललेला नाही आणि हाच दर बाजारासाठी एका नांगरासारखं काम करतोय. तो बाजाराला एकाच ठिकाणी रोखून धरतोय, त्याला पुढे सरकूच देत नाहीये.
ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की भाव का थांबले. पण आता आपल्या सगळ्यांच्या मनात जो प्रश्न आहे तो म्हणजे पुढे काय? तर चला, भविष्यात बाजार कोणत्या दिशेने जाऊ शकतो याच्या तीन शक्यतांवर नजर टाकूया.
पहिली शक्यता अगदी सरळ आहे. जर CCIने याच दराने विक्री सुरू ठेवली तर बाजार जिथे आहे तिथेच राहील, फार काही बदल अपेक्षित नाही. दुसरी शक्यता थोडी आशादायक आहे. समजा फेब्रुवारी मार्चमध्ये शेतकऱ्यांकडून कापसाची आवक कमी झाली तर काय होईल? मागणी वाढेल आणि भाव थोडे सुधारू शकतील. आणि तिसरी शक्यता ही खूप महत्वाची आहे. जर भाव थोडे जरी वाढले, म्हणजे साधारण 1000-1500 रुपयांनी जरी वाढले, तर आयात करणं परवडायला लागेल. आणि एकदा का आयात सुरू झाली की आपल्या देशांतर्गत भावांवर परत दाब येऊन वाढ थांबेल.
हेच गणित या तक्त्यामध्ये एकदम सोप्या भाषेत मांडलंय. बघा, देशांतर्गत भाव आणि आयातीचे भाव यात एक नाजूक अंतर आहे. जसेही आपले देशांतर्गत भाव 58,000 रुपयांच्या पुढे जातील, तशी आयात आपल्या बाजारासाठी स्पर्धात्मक बनेल. आणि म्हणूनच खूप मोठी तेजी येण्याची शक्यता सध्या तरी कमी वाटते.
तर या सगळ्या माहितीनंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की मग शेतकऱ्यांनी काय करावं? या विश्लेषणाचा वापर करून आपण आपल्या विक्रीचं हुशारीने नियोजन कसं करू शकतो ते बघूया.
यासाठी फक्त तीन सोप्या गोष्टी डोक्यात ठेवायच्या आहेत. एक, CCI दर आठवड्याला काय भावाने आणि किती कापूस विकतंय यावर बारीक नजर ठेवा. दोन, आपल्या बाजारातला भाव आणि सरकारचा हमी भाव यांची नेहमी तुलना करत राहा. आणि तिसरं, या सगळ्या माहितीच्या आधारावर जेव्हा आपल्याला वाटेल की हा दर आपल्यासाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे, तेव्हाच विक्रीचा निर्णय घ्या. उगाच गडबड करायची नाही.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. जर बाजाराच्या पुरवठ्याची सगळी सूत्र CCIच्या हातात आहेत, तर मग भावांना पुन्हा गती देण्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांकडे नेमका कोणता मार्ग उरतो? यावर विचार नक्की करा.
मला आशा आहे की या सविस्तर विश्लेषणामुळे कापूस बाजाराचं हे कोडं सोडवायला आपल्याला नक्कीच मदत झाली असेल. शेती आणि बाजारपेठेबद्दल अशीच माहितीपूर्ण चर्चा ऐकण्यासाठी आपलं ग्रोमाय फार्म चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.